सगळं तुमचं जिथल्या तिथं चांगलं होईल, पण आधी आपलं काम करून दाखवा, तर पुढं तोंड घेऊन जायला मुंबईला आम्हाला वाटाय. तुम्ही जर हा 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 हो केलं, आमचंही परत वर हा हा हो झालं. तेवढं काय भानगडीत पडू नका. घर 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 मत मत पिंजून काढा. कारखान्यासाठी आबासाठी, कारखान्यासाठी आबासाठी कमळ, एवढीच गोष्ट. पटलं का? जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू. नवनिर्मितीचा ध्यास मनात बाळगून खंबीरपणे वाटचाल करणारे, विरोधकांच्या विरोधाला संयमाने आणि कणखरपणे निगर्वीपणे तत्वाशी प्रामाणिक राहून सामोरे जाणारे, करारी बाण्याचे क्रियाशील आणि निष्ठावंत व्यक्ती म्हणजे.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी osmanabad newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.